कंदलगावचे विद्यमान उपसरपंच चांद बाशा सय्यद यांनी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे व सोलापूर काँग्रेस शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या प्रमुख उपस्थितीत काँग्रेस पक्षात प्रवेश केला. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत आपण काँग्रेस पक्षाचा झेंडा हातात घेऊन मोठ्या उमेदीने पक्षाचा प्रचार करणार असल्याचे चांद बाशा सय्यद म्हणाले. सय्यद यांच्या काँग्रेस प्रवेशामुळे कंदलगावमध्ये भाजपला खिंडार पडल्याचे चित्र दिसत आहे. आता येणाऱ्या लोकसभेला नक्कीच याचा फरक पडेल असे बोलले जात आहे. यावेळी पंपू वनमाने, काँग्रेस पक्षाचे दक्षिण सोलापूर उपाध्यक्ष हनुमंत सलगरे, अमित नरोटे, संजय सबजे, लखन ऐवळे, बिरप्पा सलगरे, इमाम मुल्ला, वकील शेख, अभिषेक होनमाने यांच्यासह काँग्रेस कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज कंदलगावचे विद्यमान उपसरपंच चांदबाशा सय्यद यांनी भा भाजपला सोडचिठ्ठी देत काँग्रेस पक्षामध्ये सुशीलकुमार शिंदे साहेब आणि चेतनभाऊ नरोटे यांच्या उपस्थितीत प्रवेश केलेला आहे. तरी येणाऱ्या लोकसभेमध्ये कंदलगावमधून मोठं लीड देण्यासाठी चांदबाशा सय्यद यांचं योगदान असणार आहे. तरी आम्ही सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते मिळून प्रणिती शिंदे यांच्यासाठी जोरदार प्रचार करून त्यांना विजय करण्यासाठी योगदान करणार आहे.